बातमी आहे पोलीस निरीक्षक राजेंद्र निकाळजे, साहित्यिक वीरा मिश्रा हे लोकहितवादी पुरस्काराने सन्मानित झाल्याची. मंगळवार दिनांक 4 जून 2023 रोजी पिंपरी चिंचवड पत्रकार संघाने चांगली कामगिरी बजावणाऱ्या अधिकाऱ्यांना लोकहितवादी पुरस्कार देऊन सन्मानित केले. तसेच ह्या कार्यक्रमाला विधान परिषदेचे आमदार श्रीकांत भारतीय उपस्थित होते. आमदार श्रीकांत भारतीय यांच्या हस्ते चांगली कामगिरी बजावणाऱ्या अधिकाऱ्यांना लोकहितवादी पुरस्कार देऊन सन्मानित केले. MIDC Bhosari police स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्र निकाळजे व पुणे महानगरपालिकेचे कर्मचारी व साहित्यिक वीरा मिश्रा यांचा यावेळी गौरव करण्यात आला. या कार्यक्रमात बोलताना श्रीकांत भारतीय म्हणाले की दर महिन्याला असा पुरस्कार पत्रकार संघ देणार हे कौतुकास्पद आहे. पत्रकार संघाचा लोकांच्या चांगुलपणावर विश्वास आहे हे यातून सिद्ध होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार बाळासाहेब ढसाळ हे होते. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र निकाळजे, वीरा मिश्रा, आपला आवाज न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक atulpardeshi यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अरुण कांबळे, आभार प्रदर्शन गोविंद वाकडे तर सूत्रसंचालन माधुरी कोराड यांनी केले.
आदरणीय बाळासाहेब, म्हणजे प्रवीणजी, म्हणजे नाना कांबळे, आपले सत्कारमूर्ती म्हणजे राजेंद्रजी, म्हणजे मिश्राजी, पत्रकार संघाचे सगळे प्रमुख पदाधिकारी, पत्रकार संघाचे सगळे पदाधिकारी, पिंपरी चिंचवडचे सगळे मान्यवर, भगिनी आणि बंधूंनो, मी अगदी सुरुवातीलाच ज्यांना हे दोन पुरस्कार मिळाले त्यांचं खूप मनापासून अभिनंदन करतो आणि तुम्हा सगळ्यांना विनंती करतो की जोरात टाळ्या वाजवून आपण या दोन्ही पुरस्कारजींचं अभिनंदन करूया. म्हणजे गोविंदजींनी जेव्हा या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं त्यावेळेस मी गोविंदजींना म्हटलं की मी 100% या कार्यक्रमाला येतो. मी दोन गोष्टीमुळे खरं पाहिलं तर या कार्यक्रमाला येतो असं म्हटलं. बरेच वर्षांनी आम्ही सगळे सार्वजनिक जीवनात काम करतो, त्यामुळे पुरस्कार वितरण हा महाराष्ट्राच्या सामाजिक जीवनातला एक परंपरेचा भाग राहत आलाय, काही नवीन नाही. पण प्रत्येक महिन्याला पुरस्कार वितरण म्हणजे समाजाच्या चांगुलपणावरती इतका विश्वास की दर महिन्याला चांगली माणसं भेटणारच आहेत.
आणि ती पण समाजातल्या वेगवेगळ्या क्षेत्रातले, प्रामुख्याने अधिकारी वर्गातले सुद्धा. माझी विनंती फक्त अशी करायची होती की याच्यात काही एक दोन राजकारणी पण पुढच्या वर्षभरात ऍड करा. सापडणं दुर्मिळ आहे, पण प्रयत्न केला तर मिळतील. मी तुम्हाला परिचय करून देताना मगाशी सांगितलं की पडद्यामागचे सूत्रधार आहे वगैरे. आजकाल तर असं होऊन गेलंय की इतकं पटकन समाजाला दिसतं की खरंच पडद्याच्या किती मागे मागे माणूस आहे आम्हाला लक्षात ठेवावं लागतं. पण एक गोष्ट मात्र नक्की की क्षेत्र कुठलंही असू दे, म्हणजे मी 2 महिन्यापूर्वी एका कार्यक्रमाला गेलेलो आणि माझा एक मित्र आहे, रिसर्च बेस समाजातल्या घडामोडींवरती अभ्यास करतो. तो असं म्हणाला की समाजातला जो मॅप आहे, मीडिया, ऍडमिनिस्ट्रेशन आणि पॉलिटिक्स, या मॅपनी आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये क्रायसिस ऑफ क्रेडिबिलिटीचं सोल्युशन काढलं पाहिजे. मीडियामध्ये, ऍडमिनिस्ट्रेशनमध्ये आणि राजकारणामध्ये समाज सध्या क्रायसिस ऑफ क्रेडिबिलिटीच्या फेजमधनं चालला आहे. आणि असे जे प्रयोग आहेत, प्रामुख्याने पुरस्कार देणं, समाजातली चांगली माणसं शोधणं, त्यांना सन्मान देणं, अशा सगळ्या प्रयोगातनं अशा क्रायसिस ऑफ क्रेडिबिलिटीचं सोल्युशन मिळतं. मला याची पूर्ण कल्पना आहे. वर्षातून एक पुरस्कार, मी तर्पण फाउंडेशनचं बाळासाहेब काम करतो 18 वर्षावरच्या अनाथांमध्ये, आणि आम्ही दरवर्षी तर्पण युवा पुरस्कार देतो. 18 वर्षावरच्या अनाथांमध्ये काम करणारा एखादा ऍक्टिव्हिस्ट किंवा 18 वर्षावरचा असा अनाथ की जो समाजासाठी काम करतो. तर आम्हाला वर्षभर त्याच्यात एक्सरसाइज करावा लागतो की आम्ही जेव्हा पुरस्कार देतो तेव्हा त्या पुरस्काराला आयुष्यभर न्याय देण्याची क्षमता असलेली ती व्यक्ती असली पाहिजे. तर तुम्हाला प्रत्येक महिन्यातच अशी माणसं शोधावी लागणार आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की हा जो निराळा प्रयोग पत्रकार संघ करते, आणि मला अजून जास्त आनंद वाटला तो मोदी ॲट 9च्या पत्रकार संघाच्या प्रयत्नाबद्दलचा आहे. तुमच्या हिमतीची कमाल आहे.
कारण वर्तमान काळामध्ये सूर्याला सूर्य म्हणणं याला एक दानत लागते, हिंमत लागते, आणि तेही राजकारणातला तळपणारा सूर्य, मग तो हिंदुस्थानचा प्रधानमंत्री का नसो, पण पत्रकार जगतातलं एक तत्व असं उठून वरून सांगतं की हो, ते काही भारतीय जनता पार्टीचे प्रधानमंत्री नाहीये, देशाचे प्रधानमंत्री आहे. पण असं असलं तरी ते एका राजकीय पक्षाला प्रतिनिधित्व करून असून सुद्धा तुम्ही जो पायंडा पाडताय तो हिमतीचा पायंडा आहे आणि अख्खा महाराष्ट्र तुमचं कौतुक करेल एवढं मी तुम्हाला 100% सांगतो. पुण्यामध्ये, कारण पिंपरी चिंचवडमध्ये नाही म्हणत मी मुद्दाम, पुण्यात म्हणतो. पुण्यामध्ये 8, 10, 12, 15, 20, 25, 100 वर्षानंतर जर एखादा मुलगा पत्रकार संघावरती रिसर्च करायला उतरेल तेव्हा तुमच्या या निर्णयाची दखल घेतल्याशिवाय त्याची PhD पूर्ण नाही होऊ शकणार. इतके कल्पक प्रयोग आणि इतके हिमतीचे प्रयोग पत्रकार संघ करत आहे, त्यामुळे मी पत्रकार संघाचा सुद्धा खूप मनापासून आभारी आहे, खूप मनापासून अभिनंदन करतो अशा वेगळ्या कल्पक हिमती प्रयोगासाठी. पण पत्रकार जेवढे राजकारण्यांना समजू शकतात तेवढं समाजातलं कुठलंच क्षेत्र समजू शकत नाही. तुम्ही आज कॅबिनेट असताना म्हणजे रोज आम्हाला 3-4 घरची धुणी भांडी असतात, पण कॅबिनेटच्या दिवशी 10 घरची धुणी भांडी असतात. तुम्ही समजू शकता. मी निकाळजेजींचं आणि मिश्राजींचं खूप मनापासून अभिनंदन करतो, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रभूच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांच्या आयुष्यात येणाऱ्या सर्व आव्हानांना समर्थपणे सामोरे जाण्याची सामर्थ्यवान शक्ती ईश्वर त्यांना देवो आणि पत्रकार संघाचे आभार मानून थांबतो. खूप खूप धन्यवाद.
लोकहितवादी आजच्या या पुरस्कार वितरण समारंभासाठी उपस्थित असणारे विधान परिषदेचे आमदार श्रीकांतजी भारतीय, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार ढसाळ साहेब आणि उपस्थित सर्वच पत्रकार मित्रांनो, खरं तर भारतीय साहेब प्रोटोकॉलच्या विरुद्ध चाललंय सगळं. तुम्ही बोलल्यानंतर अजून अध्यक्ष आहेत आणि मध्येच नाव नानांनी घेतलंय, गोविंदजींनी काहीतरी सांगितलं तिकडनं. खरं तर पत्रकार पिंपरी चिंचवड शहरामधले सगळे संघटित आहे. या ठिकाणी कितीही पत्रकार संघ जरी असले तरी जसं तुम्ही राजकारणी आता सगळे एकत्र दिसायला लागलेत हल्ली, तसं तुमचं काहीसा आदर्श आम्ही सगळे पत्रकारिता घ्यायला लागलो. नाही तर यापूर्वी बरेचसे गटतट असायचे, परंतु पत्रकारांचे देखील असंख्य प्रश्न शहरामध्ये किंवा त्यांच्या वैयक्तिक जीवनामध्ये प्रलंबित असतात. मग पत्रकारांच्या काही राहण्याचा घराचा प्रश्न असेल, आजही जर तुम्ही थोडंसं त्याच्यावरती जर सर्च केला तर जवळपास ह्या राज्यामधले माझ्या हिशोबाने 90% पत्रकार आजही भाड्याच्या घरामध्ये राहत आहेत.
तर थोडंसं आता तुम्ही याच्यामध्ये आहात, सत्तेमध्ये आहात, तर पत्रकार बांधवांसाठी समजा आता गोविंदजी कृती समितीवरती हल्लावरती तर पत्रकारांच्या होणारे हल्ले, त्यांची असणारी सुरक्षा, या सगळ्या गोष्टी आहेत. तर भविष्याच्या काळामध्ये पत्रकार संघाचे जे काही प्रश्न असतील वारंवार त्याचं तुम्हाला त्या ठिकाणी पाठपुरावा आमच्या पत्रकार संघाचे आमचे ज्येष्ठ सगळे पत्रकार करतीलच. तर पुढच्या काळामध्ये तुमच्या सर्वांच्या वतीने, राजकारण्यांच्या वतीने असणाऱ्या पत्रकारांचे जे काही प्रश्न प्रलंबित असतील ते सोडवण्यासाठी तुम्ही सर्व पत्रकार आमच्या पत्रकारांच्या पाठीशी उभे राहाल असा मला विश्वास आहे. आणि अधिकचा वेळ न घेता आजच्या या अतिशय चांगल्या उपक्रमाला मी या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो. ज्यांना या ठिकाणी पुरस्कार मिळाला ते राजेंद्रजी निकाळजे सर आणि त्याचबरोबर या ठिकाणी मिश्राजी सर यांना या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इथे मला सत्काराकरता बोलवला, या सत्काराच्या लायक आहे की नाही मला ठाऊक नाही, परंतु तरी देखील आपण हा सन्मान मला दिला आणि जो काही माझा सत्कार केला त्याबद्दल मी सरांचे आभार व्यक्त करेल. प्रथमतः श्रीकांत सरांचं सोबत म्हणजे फक्त ऐकलं होतं सरांच्या विषयी, परंतु प्रत्यक्षात भेटलो नव्हतो. आज योग आला, सौभाग्य लागलं की सरांच्या हस्ते आज सत्कार हा भेटलेला आहे. मला सांगायचं एक एवढंच होतं की या सत्काराच्या निमित्ताने मला ढसाळ साहेबांनी येऊन एक म्हणजे निमंत्रण दिलं आणि सांगितलं की आम्ही सत्काराकरता जे तर प्रत्येक महिन्यातून एक अधिकारी निवडतो आणि तो प्रत्येक फील्डमधनं. पोलीस फील्डला बघण्याचा जो दृष्टिकोन असतो तो कितपत योग्य असतो हे मला ठाऊक नाही, परंतु सरांच्या नजरेमध्ये मी काहीतरी चांगलं काम करतोय. मला माझ्या वडिलांनी फक्त एक सांगितलेलं होतं की तुला जर समजा आज ही वर्दी भेटलेली आहे तर तुझ्याकडनं चांगलं काम व्हावं असं जर तुला वाटत असेल तर प्रत्येक व्यक्ती काय करतो, अंधारात पाप करतो आणि उजेडात पुण्य करतो आणि पुण्य करताना त्याची गिनती ठेवतो, यादी बनवतो. आज कुणाला काय दान दिलं, आज कुणासाठी काय काम केलं, किंवा काही करताना साधं उदाहरण म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये जर कुठे एखादी बिस्किटाची पिशवी जर देत असेल तर त्याचे ते फोटो काढून सोशल मीडियावरती व्हायरल केले जाते. परंतु मला माझ्या वडिलांनी असं सांगितलं होतं की जर तू पुण्य करत असशील तर त्याचा हिशोब नको ठेवू, जर तू पाप करशील तर त्याचा हिशोब ठेव, म्हणजे तुला हे कळेल की तू कुठे चुकतो म्हणून. कारण पुण्याचा हिशोब ठेवणारा तो परमेश्वर असतो, पापाचा हिशोब ठेवणारा जे आपलं आपलं स्वतःचं मन असतं. ज्या वेळेला आपण परमेश्वरासमोर भले ती दगडी मूर्ती असते, त्याच्यामध्ये कुठले प्राण नसतं, परंतु एक श्रद्धा आणि एक भाव त्या ठिकाणी असतो. आणि ज्या वेळेला आपण स्वतःचे डोळे मिटवून हात जोडून त्या दगडी मूर्ती समोर उभे असतो, तर त्यावेळेला आपण त्या दगडी मूर्तीकडे नाही तर आपल्या अंतर आत्म्यामध्ये आपण झाकत असतो. आपण आपल्या अंतर आत्म्याला बघत असतो की बघ तुझ्याकडनं काय पुण्य होतंय आणि कुठलं पाप होतंय. त्यामुळे पुण्य करताना जर उजव्या हाताने जर तू कोणाला दान देत असेल तर ते डाव्या हाताला देखील कळायला नको. फक्त मी माझं कर्तव्य ह्या पद्धतीने करत गेलो आणि करत आहे, परंतु त्या कुठल्या तरी छोट्या मोठ्या कार्याची जाणीव सरांनी घेतली आणि त्याचा एक पुरस्कार म्हणून आज त्यांनी मला खूप मोठा, म्हणजे कोणासाठी कसा असेल ठाऊक नाही, परंतु माझ्याकरता खूप मोठा सन्मान आहे हा. सरांच्या या सन्मानाबद्दल मी आपला खूप खूप ऋणी आहे आणि आपले आभार व्यक्त करतो आणि आपल्या हातून असे सत्कार्य घडत जावं आणि आपल्या यामुळे माझ्यासारखी बऱ्याच जणांना प्रेरणा मिळो ही मी ईश्वराचरणी प्रार्थना करतो आणि दोन शब्द थांबवतो.
पिंपरी पत्रकार संघाने आजवर केलेल्या कामगिरीचा थोडक्यात आढावा श्रीकांतजी माननीय भारतीय साहेबांसाठी म्हणून इथे मुद्दाम घेणार आहे. आम्ही साधारण नोव्हेंबर महिन्यामध्ये राज्याचं पत्रकारांचं एक फार मोठं अधिवेशन पिंपरी चिंचवडमध्ये घेतलं. जवळजवळ 2 दिवस 3500 पत्रकार इथं राज्यातले इथं उपस्थित होते. तर अतिशय म्हणजे एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा ते त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या शहरामध्ये आले होते आणि अतिशय चांगला उत्तुंग असा कार्यक्रम आम्ही पिंपरी चिंचवड पत्रकार संघाच्या वतीने पार पाडला. गेल्या काही दिवसात अनेक अतिशय स्तुत्य उपक्रम आम्ही राबवत आलेलो आहे. त्या उपक्रमांच्या मध्ये प्रामुख्याने कार्यक्रमाच्या प्रामुख्याने आम्ही ज्येष्ठ पत्रकारांना दरमहा 5,000 रुपये मानधन पत्रकार संघाच्या वतीने देतो. हा देशातला पहिला पिंपरी चिंचवड पत्रकार संघ आहे की असा ज्येष्ठांना 5,000 रुपये मानधन द्यायला करतोय. त्यानंतर इथं पिंपरी चिंचवड पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार भवन उभं करण्यासाठी म्हणून प्रयत्न चालू आहे आणि लवकरच ते पत्रकार भवन पण जागा आमच्या ताब्यात म्हणजे जवळजवळ आलेली आहे, लवकरच ते आकार घेईल. आम्ही पत्रकार महाविद्यालय ते पण असा पिंपरी चिंचवड पत्रकार संघ, पिंपरी चिंचवड पत्रकार संघ एकमेव असा पत्रकार संघ असणार आहे की जो पत्रकार संघ महाविद्यालय पत्रकारितेच्या संदर्भातलं आणि प्रिंट, डिजिटल आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया ह्या सगळ्यांचे डिग्री आणि डिप्लोमाचे अभ्यासक्रम आम्ही इथं आणि सर्टिफिकेट अभ्यासक्रम आम्ही इथं पिंपरी चिंचवडमध्ये सुरू करतोय. लवकरच ती जागा पण आमच्या जास्तीत जास्त एक 10-15 दिवसामध्ये जागा ताब्यात मिळेल. थोडंसं रिन्युएशन करून एका महिनाभरामध्ये आम्ही त्याचं उद्घाटन इथं करणार आहोत आणि पहिला पत्रकार संघ हा अशा पद्धतीने ठरणार आहे.
वस्तुतः पत्रकारांनी पुरस्कार द्यावा ही कल्पनाच मोठी विचित्र आहे भारतीयजी, कारण आम्हाला तुम्ही जसं म्हटलात तसं क्रायसिस ऑफ क्रेडिबिलिटी आम्हीच सगळ्यात जास्त निर्माण करत असतो. तर ही क्रेडिबिलिटीची क्रायसिस, आमचा याही गोष्टीवरती विश्वास आहे की समाजामध्ये चांगलं काम करणारे, ज्यांचा सत्कार झाल्यानंतर ते त्या कार्यात अजून समरसून रसरसून भाग घेतील आणि अजून मोठं कार्य करतील अशी कल्पना असलेले लोक आम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगतो, दर महिन्याला मिळतील. आमचा 12 महिन्याचं शेड्यूल तयार आहे. हे शेड्यूल तयार करताना विचार काय करण्यात आला, राजकारण्यांचे सत्कार होत राहतात वेगळ्या वेगळ्या कार्यक्रमानुसार, वेगळ्या वेगळ्या पद्धतीने. पत्रकारांचे सत्कारही राजकारणी जाणून बुजून करत असतात वेगळ्या वेगळ्या उद्देशाने, वेगळ्या वेगळ्या मुद्द्यांनी. पण अधिकारी, साहित्यिक यांना थोडंसं वेगळं संबोधलं जातं कायम. अधिकारी काम करतोय, त्याची ड्युटी आहे. पण जर एखादा अधिकारी आपली ड्युटी, आपलं कर्तव्य निभावत असताना जर वेगळ्या पद्धतीने स्वतःचं योगदान देत असेल तर त्याची स्पृहणीयता समाजापर्यंत जावी आणि समाजाला त्याचं कार्य कळावं, हा खरं म्हणजे आमचा या पुरस्कार देण्यामागचा साधा उद्देश आहे. समाजात काम करताना, समाजावर टीका करताना समाजातल्या चांगल्या गोष्टी देखील तुम्ही बाहेर आणल्या पाहिजेत. स्वातंत्र्यपूर्व काळातली पत्रकारिता, आता श्रीकांतजींना मला वाटतं वेगळं काही सांगायला नको. स्वातंत्र्यपूर्व काळातली पत्रकारिता ही स्वातंत्र्य मिळवून द्यायला कारणीभूत ठरली आणि स्वातंत्र्यानंतरची पत्रकारिता ते स्वातंत्र्य अबाधित ठेवायला कारणीभूत ठरते. हे काम करत असताना या स्वातंत्र्याला बाध न आणणारा एक वर्ग असतो, तो म्हणजे अधिकारी, ॲडमिनिस्ट्रेशन. राजकारणी एक वेळ स्वातंत्र्याला बाध आणतील, पण ॲडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंटला ते करता येत नाही.
अधिकाऱ्यांना एक चाकोरी, एक विशिष्ट मर्यादा ठेवून आपलं काम करावं लागतं आणि ते काम करताना देखील उल्लेखनीय, स्पृहणीय काही करणारा जर माणूस असेल तर त्याची दखल घेणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो आणि त्या कर्तव्य भावनेतून आम्ही हा पुरस्कार सुरू केला.
आभाराचा हा भार अगदी 2 मिनिटांमध्ये उतरवतो. खरं तर श्रीकांतजी आपल्याला इथे आमंत्रित करण्यामागचा पहिला महत्वाचा उद्देश हा होता की म्हणजे श्रीकांतजींची ओळख तुम्हाला काय आहे मला माहिती नाही, पण ते पत्रकारिताही त्यांनी केलेली आहे, त्यामुळे ते आधी पत्रकार आहेत. आणि बाकी त्यांची ओळख जर सांगायचं झालं तर भारतीय जनता पार्टीचे थिंक टँक म्हणून त्यांची ओळख आहेच आहे. आसाममध्ये बोडो अल्फा चळवळीचे ते अभ्यासक आहेत आणि सगळ्यात महत्वाची त्यांची ओळख म्हणजे 2014 लोकसभा निवडणूक वॉर रूमचे ते प्रमुख होते. आता त्यांचा काय रिझल्ट आला ते आपल्या सगळ्याला माहिती आहे 2014 पासून. आणि अगदी अलीकडचं जर ओळख सांगायची झाली तर चिंचवड विधानसभा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तर चिंचवड विधानसभेच्या मागचे सगळे म्हणजे हे उमेदवार जिंकण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले या सगळ्यांमध्ये जी रणनीती आखली ते श्रीकांतजी भारती यांनी. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला जे माहिती आहे ते भारतीय आहे. तर या कार्यक्रमाचा उद्देश सगळ्यांनी सांगितलेला आहे, अध्यक्षांनी सांगितलं आहे. हेतू एवढाच आहे की हे सगळं आम्ही जे समोर आणतोय श्रीकांतजी, तर एक संवाद राहिला पाहिजे. आपल्या बाजूला बसलेले वीरा मिश्राजी हे पुणे महापालिकेमध्ये अत्यंत साधे कर्मचारी आहेत, पण त्यांनी 60 पुस्तकं लिहिली. मोठं काम आहे त्यांचं. ही लोक, या लोकांना व्यासपीठ देणार कोण? आम्हाला रोजच्या धकाधकीच्या किंवा म्हणजे अगदी राजकारणातल्या घडामोडीच्या बातम्या वगळता दुसरं काहीच करता येत नाही. आणि त्यामुळं हे एक व्यासपीठ तयार करायचं हे ठरवलं आणि मग ते मूर्त रूपात तुमच्यामुळे आलं, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. तुमच्या बाजूला दुसरे जे बसले आहेत राजेंद्र निकाळजे, पिंपरी चिंचवडचे सिंघम. म्हणजे मी हे फक्त बोलण्यासाठी म्हणत नाही, आजही पिंपरी चिंचवडचा मोठ्यात मोठा गुन्हेगार फक्त नावाने चळचळ कापतो, इतकी दहशत आहे. आपल्या गडचिरोलीमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. नक्षलवादी एरियामध्ये काम करणं सोपं नाही, तिथे त्यांनी अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे.
राज्य सरकारने त्यांचा सन्मान केलेला आहे. आत्ताही ते भोसरी मतदारसंघ जो आपला आहे तिथे MIDC Bhosari police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत. प्रचंड तिथे दहशत होती, माफिया होता, परंतु आता तिथे शांतता आहे सगळं. आणि त्यामुळं असा एखादा पोलीस अधिकारी जो जीवावर उदार होऊन सगळी गुन्हेगारी संपवण्यासाठी म्हणून सदैव तत्पर असतो, अशा पोलीस अधिकाऱ्याला खरं तर मनापासून सलाम करण्यासाठीचा हा प्रयत्न होता आणि जो आज तुमच्यामुळे यशस्वी झाला. तुमचे पुन्हा एकदा मनस्वी आभार. माझ्या समोर आहेत मोरेश्वरजी शेंडगे आहेत, खाडे सर आहेत, राजू दुर्गे सर आहेत, तिकडे आमचे साम मराठीचे प्रतिनिधी गोपाळ मोडघरे, आपला आवाजचे संपादक आहेत अतुलजी परदेशी सर, जे महाराष्ट्राचे प्रतिनिधी आहेत, अविनाश परबत, दैनिक पुढारीचं नवीन चॅनल सुरू झालंय त्याचं आता प्रतिनिधित्व ते करतायत, आमचे मित्र आहेत. त्याचबरोबर इथे बरेच मान्यवर या शहरातला म्हणजे अगदी हॉकर्स झोन, जे रस्त्यावर काम करणारे किंवा जे रस्त्यावर ज्यांचं दुकान असतं अशा अतिशय अपेक्षित घटकासाठी काम करणारे किंवा कामगार चळवळीचा जे चेहरा आहेत काशीनाथजी नखाते किंवा आपचे जे शहर उपाध्यक्ष आहेत राजू काळे, ज्येष्ठ पत्रकार आहेत जगताप सर, हे सगळे इथे आवर्जून आलेले आहेत. आणि अगदी आम्हाला या कार्यक्रमानंतर तुम्हाला मी जे खुली किताब आहेत पण तुम्हाला वाचायचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. यानंतर वार्तालापाचा कार्यक्रम आहे. तुम्ही सगळे आवर्जून आलात त्यासाठी तुम्हा सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. हा कार्यक्रम इथे संपला. यापुढे मात्र आपण सरांशी वार्तालापासाठी इथे थांबणार आहोत काही वेळासाठी आणि याच्या पुढचा कार्यक्रमही सरांच्या मार्गदर्शनाखालीच होईल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.